कढई गरम झालेली आहे. मसाला वगैरे तयारी झालेली आहे आपली. तर हे तेल गरम होत आहे, तेलामध्ये घालूया जिरा मोहरी. जिरा मोहरी, मोहरी तडतड झालेली आहे. मोहरी तडतड झाल्यावर जिरे घालून घेऊया. कढीपत्ता हा वाटण तयार केलेला थोडंसं परतून घेऊया. मसाला मसाला हे सर्व हिरवा मसाला चांगला परतून घेऊया. मसाला परतून घेतला. आता त्यात घालूया हळद, हळद घालूया, धनिया पावडर. तर हळद आणि धनिया पावडर घालून घेतले. आता त्यात घालूया डाळ. ही आपली शिजलेली डाळ, फिक्की डाळ ती सुद्धा. आणि डाळ घालून घेतलंय. डाळीला आता ह्या डाळीला आहे ना पातळ डाळ अशी करून घ्यायची आहे. ह्याच्यात घालूया पाणी, लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. पाणी आपण जशी डाळ पातळ करतो, कढी कशी करतो त्या प्रकारे आपल्याला पातळच ठेवायची आहे. कारण फळं शिजल्यावर ह्याच्यात फळं घातल्यावर परत घट्ट होतं. त्याकरता पहिल्यांदाच पा डाळीला फोडणी देतो त्या टायमाला पातळ करायची आहे. मला अजून थोडंसं पाणी कम वाटतंय, पाणी वाढवते. आणि चवीनुसार चवीनुसार मीठ मीठ बघून घालायचं आहे, टेस्ट करून घालायचं घ्यायचं आहे, चव बघून घालायची आहे, कारण आपण पिठातसुद्धा मीठ घातलेलं आहे. आता ह्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी फळं कट करून घेते. पिठाकडे बघूया, आता पिठाला बघूया. डाळीला अजून उकळी आलेली नाही आहे. मी तोपर्यंत पूर्ण संपूर्ण फळं तयार करून घेते. चालू आहे. डाळ आपली डाळ उकळायला आलेली आहे, उकळा लागली डाळ. हे बघा असं पाण्यासारखं असं उकळा लागली डाळ. तर आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया फळं. म्हणलं की फळंसुद्धा तयार झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये या उकळत्या डाळीमध्ये आपण ह्याला सोडून घेऊया. असं सगळं सोडून घेऊया. आपल्या आपण सुट्टे होतात उकळत्या डाळीमध्ये. सर्व फळं असं सोडून घेऊया सुट्टं सुट्टं.